18वं शतक, जेव्हा संपूर्ण भारतवर्षात अशांती आणि अराजकता माजली होती, हिंदू धर्मावर संकटाचे नभ दाटून आले होते, तेव्हा एका दिव्य विभूतीनं धर्माची पुनर्स्थापना करून अत्यंत असाधारण काम केलं. त्या म्हणजे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. सोमनाथ, पुष्कर, काशी, अयोध्या, उज्जैन अशा सर्व पवित्र नगरींमधील आमच्या इष्ट आराध्य देवतांच्या मंदिराचा जीर्णोद्धार आणि पुनर्निर्माण केलं. धर्माचं रक्षण करायचं असेल तर धार्मिक स्थळांचं पुनरुत्थान करावं लागेल, ही दूरदृष्टी त्यांच्यात होती. फक्त मंदिरच नाही, शेकडो पाणपोई, घाट, विहिरी, रस्ते त्यांनी निर्माण केले. हातमाग आणि वस्त्रोद्योगाची केंद्र तयार केली. गुन्हेगारांना कठोर शासन केलं आणि गुणवंतांचा, कलाकारांचा यथोचित सत्कार केला. त्यांनी केवळ न्याय सुशासनाचा आदर्शच घालून दिला नाही, तर संपूर्ण राज्याची सामरिक शक्ती ही वाढवली आणि निर्माण केली धर्माभिमानी, स्वाभिमानी प्रजा. एका सामान्य कुटुंबातून येऊन एक कुशल सम्राज्ञी बनणाऱ्या या थोर राणीचे आपल्यावर अनन्य उपकार आहेत आणि म्हणूनच संपूर्ण भारत थाटात साजरी करतोय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची 300वी जयंती.